आज हा सत्यशोधक महास्वच्छता अभियानाचा राहता शहरामध्ये अठरावा दिवस आहे. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस या पहिल्या दिवशी या पुलावरती स्वच्छता अभियान राबवण्यात आलं होतं. त्यापूर्वी या पुलाची परिस्थिती अतिशय बिकट होती. तरीही आपण बघू शकता की नगरपालिका प्रशासन यांना स्वच्छतेबाबत अवगत केले की किमान रोज एक स्वच्छता कर्मचाऱ्याने या राहता साकुरीला जोडणाऱ्या पुलावरती झाडू मारला पाहिजे. परंतु असे लक्षात येते की या परिसरामध्ये राहता नगर परिषदेने स्वच्छता केलेली नाही. आपण बघू शकता हा कातनाला जो पुलाच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे व्यावसायिकांनी टाकलेला प्रचंड प्रमाणात कचरा साचलेला आहे. या कचऱ्यामुळे या राहता व साकुरी शहरातील आणि परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या कचऱ्यामध्ये डासांची अंडी, विविध प्रकारचे विषाणू पसरतात आणि ते आरोग्यासाठी घातक ठरतात. अनेक वर्षांपूर्वी ज्यावेळीस या कातनाल्यातील माती काढून त्याचं उत्खनन करण्यात आलं होतं, त्यानंतर याची स्वच्छता पुनश्च करण्यात आलेली नाही. या प्लास्टिक कचऱ्यामुळे, या घाणीमुळे राहता व साकुरी परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आपण बघू शकता राहता शहराच्या बाजूला आणि साकुरी गावाच्या बाजूला या कातनाल्याच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे भयंकर मोठी झाडे वाढलेली आहेत आणि त्या झाडीचा फायदा घेऊन या परिसरातील नागरिक येथे कचरा टाकतात. समोर जे पाणी साचलेलं आहे त्या पाण्यामध्ये सुद्धा प्लास्टिकचा कचरा प्रचंड प्रमाणात साचलेला आहे. ही जी राष्ट्रीय मार्ग प्राधिकरण ऑथॉरिटी आहे यांनी या पुलाचा रखरखाव करणं अतिशय गरजेचं आहे. आठ तारखेला तसेच आज पंचवीस तारखेला या स्वच्छता अभियानाच्या दरम्यान अतिशय मोठ्या प्रमाणावर साचलेली माती ह्या परिसरातून हटवण्यात आलेली आहे. आपण बघू शकता किती भयंकर परिस्थिती आहे ह्या पुलाच्या कडेला. अतिशय महाभयंकर असा कचरा साचलेला आहे. याच कारणास्तव या राहता शहरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर आजारी पडतात, वेगवेगळे साथींचे रोग होतात. प्रशासनाने याकडे लक्ष देणे अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकता हा जो परिसर आहे राहता शहरातून स्मशानभूमीच्या बाजूने नदीच्या कडेला हा फुटपाथ बनवण्यात आलेला आहे. याच फुटपाथच्या कडेला गेल्या एक ते दोन तो एक ते एक वर्षापूर्वी राहता शहरातील साईयोग मंडळाच्या म वतीने मोठमोठ्या व अतिशय चांगल्या वृक्षांची लागवड करण्यात आलेली होती. तथापि एक वर्षानंतर नगर प्रशासनाने पुन्हा ही वृक्ष काढून टाकलेली आहे आणि त्या परिसरामध्ये आता नव्यानेच काम सुरू झालेले आहे. याकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. राहता व साकुरीला जोडणाऱ्या या पुलाची निर्मिती करण्यात आली त्यावेळपासून या वाढलेल्या परिसराचा अर्थात फुटपाथचा वापर या दोन्ही गावातील नागरिक करू शकलेले नाही. एकतर ह्या फुटपाथवर काही व्यावसायिक आपले व्यवसाय थाटून बसलेले असतात किंवा अतिशय मोठ्या प्रमाणावर घाणीचं साम्राज्य पसरलेलं असतं. हे यापुढे साकुरी ग्रामपंचायत व राहता नगर परिषद अथवा जे राष्ट्रीय रस्ते प्राधिकरण अथॉरिटी आहे यांनी या परिसराचा मेंटेनन्स करणं अतिशय गरजेचं झालेलं आहे. आपण बघू शकता या पुलाच्या पश्चिमेकडील बाजूला अशा प्रकारे हा भयंकर कचरा पडण्यात आलेला आहे. आपण पुढेही बघू शकता, जर आपण हा परिसर स्वच्छ व सुंदर म्हणत असाल तर खरोखर हा सुंदर असू शकत नाही. हा कुठल्या व्याख्येत स्वच्छता व सुंदरतेची व्याख्या बसू शकते, आपण हे बघणं अतिशय गरजेचं आहे. नगरपालिका प्रशासन व राहता साकुरी ग्रामपंचायत यांनी आपल्या परिसरातील हे कचऱ्याचे ढीग तात्काळ हटवणं अतिशय गरजेचं आहे. स्वच्छता अभियान करणं ही सामाजिक संघटनांची जबाबदारी नाही, ते फक्त एक दिशादर्शक काम आहे. ज्या व्यवस्थांनी हे काम केलं पाहिजे त्यांना जागृत करण्यासाठीचं हे एक अभियान आहे. या राहता शहरामध्ये आजच्या या स्वच्छता अभियानामध्ये काही सेवेत असणारे नागरिक, काही सेवानिवृत्त, काही व्यावसायिक आपल्या प्रकारचं आपल्या पद्धतीने योगदान देत आहे. आपण बघू शकता आमच्या ह्या राहता शहरातील स्वच्छता दूत दिलीप भाऊ टाक हे आपले बस स्थानकावर अतिशय इमान इतबारे नोकरी करतात आणि आमच्या या स्वच्छता अभियानात सुद्धा ते जेव्हा जेव्हा शक्य तेव्हा ते भाग देता भाग घेत असतात. अशा प्रकारे ही सर्वच नागरिकांची जबाबदारी आहे. यापुढील काळामध्ये स्वच्छता अभियान आमच्यामार्फत नक्कीच या परिसरात राबवलं जाणार नाही, परंतु यापुढील काळामध्ये ही प्रशासनाची जबाबदारी असेल की हा परिसर नेहमी स्वच्छ व सुंदर राहील, कारण हे त्यांचं कर्तव्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.